हॅलो मित्रांनो, तुमच्या सर्वांचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं तुम्हाला मी दाखवत आहे आता की माझ्या जिमच्या बाहेर जे एक मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. हे ते मंदिर मी तुम्हाला शो करणार आहे, दाखवणार आहे. आता तुम्ही हा मंदिर बघा, ठीक आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण. आता तुम्ही पूर्ण बघू, मला खाली कमेंट करून सांगा की तुम तुम्हाला माझ्या कामाच्या बाहेर जे मंदिर आहे ते तुम्हाला कसं वाटलं, ठीक आहे. तर व्हिडिओ बघा पूर्ण. तर मित्रांनो बघू शकता, हे आहे माझ्या जॉबच्या बाहेरचा नजारा. बघू शकता हे मंदिरचं बघा किती छान दिसते. सध्या इकडे साईडला लाईट लावलं नाही सध्या सध्या वाटतं इकडे. ठीक आहे, चला काय प्रॉब्लेम नाही. चला मी आता तुम्हाला आतमध्ये जातो घेऊन, तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो किती छानसं मंदिर आहे आणि किती छान छान असे ते देव आहेत, ठीक आहे. तर चला आपण जाऊया आता आतमध्ये. तर इकडनं आपण एंट्री करूया. सर्वात पहिले आपण आपले शूज काढूया, त्यानंतर हे आपली पहिली एंट्री. तर हे बघा, इकडनं एंट्री करू, चला त्याचे पाय पडूया. त्यानंतर इकडनं एंट्री, इथे बघू शकता इथं घंटी आहे. आणि हे बघा, हे पहिला हे बघू तेव्हा किती छान अशी मूर्ती दिसते तुम्हाला. ओ ओ ओ ओ ओ टाळा लावलेला आहे शाळेत, ठीक राहू दे. हे बघू शकता मित्रांनो किती छान असं मंदिर आहे. हे बघा एकदम मस्त, गणपती बाप्पा मोरया, ठीक आहे. चला साईडला जाऊया. इकडे साईडला आल्यावरती तुम्ही इथे बघू शकता, तर इकडे इथे घंटी, चला घंटी वाजूया. नंतर इथे इथे बघू शकता मित्रांनो टाळा लावला आहे तिकडे. आपण खूप उशिरा शूट करतोय. आणि हे बघा किती छान अशी देवीचे दिसते तुम्हाला, बघा किती मस्त दिसते ना. या साईडला येऊया. त्यानंतर या आहे सेंटर, या इकडे. हे बघा इथे बघा किती मस्त, हे बघा तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, ठीक आहे. किती छान असं सजवलंय पण मस्तपैकी. त्यानंतर आपण येऊया साईडला. इकडे साईडला आल्यानंतर येऊया इकडे. इथे एक बघा, हा ओ my God, Bajrang Bali की जय हो. हे बघा बजरंग बली किती छान असे बसलेले आहेत, किती छान सजवलेले आहे इकडे. तर फायनली मित्र बघितलं तुम्ही कसं आहे माझ्या माझ्या कामाच्या बाहेरचे जे मंदिर आहे ते तुम्हाला मी दाखवणार. सुद्धा मंदिरमध्ये आहे बघा किती मस्त आहे ना. हे की नाही, कसं आवडलं की नाही तुम्हाला? आता आवडलं असेल तर लोक लोक मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. चला बाय बाय.